नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 14 फेब्रुवारीच्या झटपट आणि ठळक बातम्या. गडचिरोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या धान खरेदी केंद्रावर गुन्हे दाखल करा, सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. शेतकऱ्यांची केली 8 कोटीची लूट. 17,000 पूर्वसूचना नाकारल्या, पीक विमा कंपनीची मनमानी. जुलैमधील नुकसान पीक विम्यासाठी 1.57 लाख शेतकऱ्यांचे मुदतीत अर्ज. वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 1300 कोटीचं कर्ज खरीप आणि रब्बी असे मिळून 72.41% कर्जाची वाटप. कापूस उत्पादकांना मोदीची गॅरंटी का नाही? विजय जावंधिया यांचा पत्रकाराद्वारे फडणवीसांना थेट सवाल. गडचिरोली जिल्ह्यामधून गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज या ठिकाणी शेतकऱ्यांनी केले तब्बल 4 तास रास्ता रोको. कृषी पंपांना अखंडित वीज पुरवठा करण्याची केली मागणी. कार्यकारी अभियंत्यामार्फत देवेंद्र फडणवीसांना निवेदन. कांदा पीक लागवड नोंदीखाली शेतकऱ्यांची लूट, कारवाई करण्याची राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मागणी. सोयाबीन उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत. कापसासह सोयाबीनचे बाजारभाव पडल्याने बळीराजा अडचणीत. कापसाला 7,000 तर सोयाबीनचे बाजारभाव आले केवळ 3,500 ते 4,000वर. मित्रांनो, आज दिनांक 14 फेब्रुवारीच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.